बीडमधील Dnyanradha पतसंस्थेचे सर्वेसर्वा सुरेश कुटे यांना बीड पोलिसांनी अटक केली आहे. मात्र या प्रकरणाचा तपास इतर अधिकाऱ्यांकडे सोपवावा अशी मागणी ठेवीदारांनी केली होती. परंतु पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी सदरील प्रकरणाचा तपास योग्य दिशेनं सुरू असल्याचं म्हणत तपास इतर अधिकाऱ्यांकडे देण्याची गरज नसल्याचं सांगितलंय. Dnyanradha पतसंस्थेतील गैरव्यवहार प्रकरणाची तपासणी पोलीस उपअधीक्षक विश्वंभर गेलडे करत आहेत. ते या प्रकरणाचा तपास करण्यात सक्षम असून त्यांना योग्य ते सहाय्य केलं जात आहे. तर या प्रकरणात स्वतः पोलीस उपाधीक्षक लक्ष ठेवून आहेत. त्यामुळे या प्रकरणाचा तपास इतर अधिकाऱ्यांकडे देण्याची गरज नसल्याचं पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी स्पष्ट केलंय. Tejwarta news network, Beed.
कारवाई काय?
आता तो तपासाचा भाग आहे. तपासामध्ये जे आपण एका गुन्ह्यामध्ये कुटे सुरेश कुटे आणि एक व्यक्ती यांना अटक केलेली आहे, त्या त्यांचा देखील पी सी आर आपल्याला मिळालेला आहे आणि जे डिपॉझिट्स आणि यांच्या बाबतीत त्यांचं काय म्हणणं आहे याच्या बाबतीत देखील तपास चालू आहे.
अ, तपास अधिकारी बदलण्याची मागणी देखील केली जाते आहे. या संदर्भात काय करणार आहात का आपण?
नाही, आपल्याकडे जे यंत्रणा आहे S D P O Beed हे हे तपास करण्यामध्ये सक्षम आहेत. त्यांना आपण योग्य ते सहाय्य जे आहे, जे योग्य टीम्स म्हणून त्यांना आपण मदत करत आहोत. त्याच्यात ॲडिशनल एस पींचं स्वतःचं सुपरविजन आहे, त्यामुळे याच्यामध्ये तपासामध्ये चांगल्या पद्धतीने प्रग प्रगती होईल असा मला विश्वास आहे.
Thank you sir.